वेट लॉससाठी डाएट प्लॅन करताना सकाळचा नाश्ता करायचा की नाही असा प्रश्न अनेकांना पडला असेल. काही जण म्हणतात दिवसाची सुरुवात पौष्टिक नाश्त्याने करावी, तर काही जण म्हणतात वजन घटवायचे असेल तर नाश्ता करू नका. माझ्यासारखे तुम्ही पण कन्फ्यूज आहात का? चला तर आज मी तुमचं हेच कन्फ्युजन दूर करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या धन्वंतरीच्या आणखी एका एपिसोडमध्ये आपलं स्वागत. सकाळचा नाश्ता करायचा किंवा नाही याबद्दलचे वाद अनेक वर्षांपासून सुरू आहेत. तज्ज्ञांच्या सांगण्यावरून असं लक्षात आलंय की नाश्ता करताना तुमची निवड ही तुमची भूक, हार्मोनल संतुलन व तुमची आरोग्य उद्दिष्टे यावर अवलंबून असते. शरीराच्या ऊर्जेच्या गरजा आणि पचनक्रिया निश्चित करण्यात भूक महत्त्वाची भूमिका बजावते. आपली भूक घ्रेलिन व लेप्टिन यांसारख्या संप्रेरकांद्वारे नियंत्रित केली जाते आणि नाश्ता न केल्याने हे संतुलन बिघडते, ज्यामुळे दिवसभरात खूप भूक लागते. मग जास्त खाणे किंवा आरोग्यास हानिकारक असलेले अन्न निवडणे या गोष्टी आपल्याकडून नकळत होतात. रात्रभर आपण काहीच खात नसल्यामुळे उपवास सोडण्यासाठी नाश्ता आवश्यक आहे, पण सकाळच्या भुकीकडे दुर्लक्ष केल्यामुळे चयापचय प्रतिसादास विलंब होऊ शकतो. परिणामी कमी ऊर्जा खर्च होते आणि कालांतराने वजन वाढू लागते. या गोष्टींचा चयापचय प्रक्रियेवर महत्त्वपूर्ण परिणाम होतो. त्यामुळे नाश्ता वगळण्यापूर्वी हार्मोनल आरोग्याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. ऊर्जा एकत्रित करण्यात सकाळचा नाश्ता नैसर्गिकरित्या मदत करू शकतो. त्यामुळे नाश्ता न केल्यास कॉर्टिसॉलची पातळी वाढू शकते, ज्यामुळे पोटातील चरबी वाढते. या व्यतिरिक्त रात्रभर उपाशी असल्यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यात नाश्ता महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे जर तुम्ही नाश्ता केला नाही तर ग्लुकोजचे नियमन विस्कळीत होते, ज्यामुळे नंतरच्या जेवणानंतर रक्तातील साखरेची पातळी वाढते. कालांतराने यामुळे टाईप टू मधुमेह आणि इतर चयापचय विकार होण्याचा धोका वाढू शकतो. नाश्ता करण्याचे टाळण्यापूर्वी आरोग्याच्या उद्दिष्टांचा विचार करणे आवश्यक आहे, कारण ऊर्जा संतुलन, चयापचय आणि शारीरिक कार्ये प्रभावित करण्यात नाश्ता महत्त्वाची भूमिका बजावतो. नाश्त्याचा दिवसभरात कमी कॅलरीजशी संबंध असतो, त्यामुळे नाश्ता न केल्यामुळे अनेकदा भूक वाढते. रात्रभर उपाशी राहिल्यानंतर सकाळचा नाश्ता ग्लायकोजन स्टोअर्स पुन्हा भरून काढतो. त्यामुळे सकाळचा नाश्ता न केल्यामुळे शारीरिक धमक आणि मानसिक सतर्कता कमी होऊ शकते. नाश्त्याचे हे सर्व फायदे पाहता मला तर सकाळचा नाश्ता करणं गरजेचं वाटतं. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.